रेलिंग लावल्यावर असं दिसतं जिना. आधी खूप मोकळं मोकळं वाटायचं, आता छान दिसतं. आणि वरतीसुद्धा अशी लावून घेतलेली आहे. आता भीती वाटत नाही. दिवेशला आरामशीर घेऊन जाते मी, तो स्वतः एकटा जातो. चार प्रकारच्या हळद आहेत आमच्याकडे, तर छान झालेल्या आहेत यावर्षी, खूप भारी झाल्या. आणि ह्या हळदीचं आहे ना पूजन केलं जातं नवरात्रमध्ये. नऊ दिवस पूर्ण दिवस दिवा लावला जातो आणि लक्ष्मी मानली जाते. त्याच्यामुळे ह्या हळदी खूप दुर्मिळ आहेत, अजिबात भेटत नाही. कोणाकडे भेटत असतील तर मग खूप महाग भेटतात ह्या हळदी. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, आज काही व्हिडिओ टाकलेलाच नव्हता आणि मी हा आजच संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर भरपूर पसारा होता, रेलिंग बसवली ना त्याच्यामुळे घरात वरती पण आणि खाली पण खूप धूळ होती, सिमेंट पूर्ण घरात होता, त्याच्यामुळे ना मला आवरायलाच इतका वेळ लागला. आणि आमचा दादा पण येणार होता, त्याच्यामुळे मला सगळं घर क्लीन करायचं होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं घर क्लीन करताना काय व्हिडिओ बनवायचा. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. आमच्या कॉलनीमध्ये खूप लोकांनी गणपती बसवले, तर त्यांनी आरतीसाठी बोलवलेलं आहे. मी आणि दीदीचे पप्पा चाललो आरतीला. तर रेलिंग दाखवते बघा तुम्हाला. रेलिंग नव्हती तेव्हा अजिबात चांगलं वाटत नव्हतं. आता जरा हॉल जो आहे तो स्क्वेअरमध्ये दिसायला लागला, आकार आला आणि रेलिंग पण छान दिसते. आता आम्ही बऱ्यापैकी वरती जाणं येणं चालू झालं आमचं, नाहीतर मग जायचोच नाही. दिवेश गेला, दीदी गेली की मग दिवेशला पकड गं असं खालून आवाज द्यायचो. पण आता तशी मनात भीती नाही आहे, त्याच्यासाठीच लवकर बसून घेतलेलं होतं आम्ही. आणि मग वरचं पण मग बराच सामान आहे तो तिथे लावता येईल, काही कामासाठी वरती जाता येईल. आणि लाईट बघा बंद केल्यावर असं दिसतं. फूट लॅम्प आधीच काढलेले होते तर छान दिसत होते आणि आता लावून बघितले. रेलिंग कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. काचेची बसवायची होती पण स्टीलचीच बरी पडते सफाईसाठी, आणि काचेची कशी थोडी मनात भीतीच असते, त्याच्यामुळे काही आम्ही बसवलेली नाही. आधीच दि दिवेशचा लहान भाऊ आहे ना, त्याने खिडकीचा काच फोडला होता, त्याच्यामुळे मग आमचं कॅन्सल झालं रेलिंगला काच बसवायचं. तर साधीच अशी स्टीलची बसवून घेतली बघा. आरती करून आल्यावर बघा मला तूप बनवायचं होतं, तर ते मी बाजूला काढून ठेवलेलं होतं. ही जवळजवळ पंधरा दिवसाची साय असेल, भरपूर अशी छान निघते माझ्याकडे साय, दूध जर चांगलं असेल तर. आणि दूधसुद्धा आमचं ठरलेलं असतं डेअरी, तिथूनच आम्ही घेऊन येतो, त्याच्यामुळे मग सारखी लोणी असते. तूपसुद्धा चवीला खूप छान असतं, घरचं ते घरचंच असतं. तर स्वयंपाक मला कमीच करायचा होता, वेळ होता, त्याच्यामुळे मग फ्रीजमधून एक आदल्या दिवशी काढून ठेवायचं, त्याचा पूर्ण तो थंडावा असतो तो जायला पाहिजे, तेव्हाच मग बनवायला घेते मी. मिक्सरमध्ये मला जमतच नाही बरं का, मिक्सरमध्ये मी दोन तीन वेळा ट्राय केलं पण लोणी माझी एवढी खास निघतच नाही आणि मिक्सरचं भांडं भरतं ते वेगळंच, आणि सगळे चिकट भांडे घासायला कंटाळा येतो, म्हणजे चिकटपणाच असतो, त्याला गरम पाणी करा, हे करा, ते करा. त्याच्यामुळे मी हे हँड मिक्सर घेतलेलं आहे, भरपूर वर्षापासून मी वापरते.
ह्या हँड मिक्सरला आता चार पाच वर्ष झाले असतील, अजिबात खराब होत नाही, वापरण्यावर आहे खरं तर. आणि इलेक्ट्रिक वस्तू कसं वापरण्यात चांगल्या असल्या तर भरपूर म्हणजे टिकतात आणि वॉरंटी काही एक दीड वर्षाची असते, एवढी काही नसते. त्याच्यामुळे मग वापरलं चांगलं की वस्तू पण छान असतात. आणि हे मी खास लोणीसाठीच घेतलेलं होतं हे हँड मिक्सर. आणि बेरी पण खूप कमी निघते बरं का, त्याच्यामुळे मग मला हे सोपं पडतं मिक्सरपेक्षा. आणि मी अशीच करत असते, लोणी काढली की मग स्वच्छ धुवून ठेवून देते मी. आणि नवच्या नवं आहे, इतके वर्ष झालं बॉक्समध्ये तसंच ठेवते मी, मग छान निघतं ते कुठलीही वस्तू. तर आता तयार झालेली आहे लोणी. ही पितळी कढई आहे, त्याच्यामध्येच मी तूप कडवत असते आणि डायरेक्ट मी कढईमध्येच बघा आता ही लोणी काढून घेतली. लोणी काढली की चार पाच पाण्याने स्वच्छ धुवायची लोणी, त्याच्यामुळे बराच तो खराब पाणी असतो म्हणजे तू ताकाचा तो निघून जातो आणि मग कडवायलाही जास्त वेळ लागत नाही. मी असंच करत असते, तूप छान रवेदार बनतं मग. आणि जर आपण धुतलं नाही तर मग तो पाणी आटायलाच भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळे मग जास्त मग जळालेला भाग निघतो. अशा प्रकारे मी सगळं पाणी काढून घेईल आणि असं केलं की मग स्वच्छ राहते लोणी, जास्त ग म्हणजे बेरी निघत नाही. तर चला असं पाणी टाकून टाकून मी आता धुवून घेते. चार पाच वेळा नाही पण कमीत कमी तीन वेळा तरी धुवायला पाहिजे, त्याच्यामुळे ना खूप फरक पडतो, लोणी अशी स्वच्छ होऊन जाते, वासही कमी येतो, जो ताकाचा वास असतो ना तो निघून जातो. आणि आता कडवायला ठेवलेला आहे बघा, पूर्ण प्रोसेस मी घेतलेली आहे याच्यामध्ये, अजिबात हे स्पीड केलेला नाही आहे. तर आता हळूहळू लोणी कडते बघा, तूप किती निघतं ते तुम्हाला दिसेलच. तर इथे मी टायमर लावलेला होता, कमी टाईममध्ये मोठा व्हिडिओ कमी टाईममध्ये शूट होईल असं, त्याच्यामुळे इथे मी अजिबात स्टॉप वगैरे करून कट केलेला नाही आहे व्हिडिओ. लोणी कडवताना पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवलेली आहे. आणि पितळीच्याच कढईमध्ये मी कडवते कधीही पण, दुसऱ्या पातेल्यामध्ये किंवा स्टीलच्या ॲल्युमिनियमच्या असं कडवत नाही भांड्यामध्ये, पितळीमध्ये छान असतं, पातेलीमध्ये पण कडवू शकता. पण ही माझी स्पेशल लोणी कडवण्यासाठी कढई घेतलेली होती बघा मी, तर याच्यामध्ये छान असते. तर आता शेवटी तुम्ही बघाल बेरी एकदम कमी प्रमाणात निघालेली होती. बरेच ताई मला विचारतात की तुम्ही लोणी कशात कडवता, तर मी पितळी कढई वापरते बघा त्याच्यासाठी. थोडे थोड्या वेळाने थोडंसं वरचं फेस असतो तो चमचने फिरवून द्यायचा, म्हणजे तो एकसारखा वितळतो आणि मग बेरी कमी निघते, त्याला मदत होते. नाहीतर एका साईडला थर जमा झाला की मग ती लवकर वितळत नाही, त्याच्यामुळे मग तशी करते. हवं तर तुम्ही मग नागवेलचं पानसुद्धा टाकू शकता किंवा तुळशीचं पानसुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये शेवटी.
पण मी नाही घालत, माझ्याकडे नागवेलचं पान नाही आहे आणि काहीच घालायची गरज नाही. जर तूप चांगलं असलं ना, प्रोसेस चांगली केली तर मग तूप कडवायला काही एवढा वेळ लागत नाही किंवा खराबही होत नाही. पण काही काहींची पद्धत असते पान टाकायची किंवा तुळशीचं पान घालायची, त्याच्यामुळे ते त्याच्यामुळे ना पान घातल्यावर सुगंध छान येतो. तर आता झालेला आहे, गॅस बंद केला मी आणि गरम कढईमध्येच थोडा वेळ तसं राहू देईल आणि त्याच्यानंतर चाळून घेईल. दुसऱ्या दिवशी बघा दीदीचे पप्पा ऑफिसमधून आलेले होते, तर त्यांना मी गांडूळ खत सांगितलेलं होतं आणि एक
काय आणलं हो?
स्नेक प्लांट आणलं
स्नेक प्लांट
हम्म.
आणि ऑफिसमधनं गांडूळ खत आणलं.
सांगितलेलं होतं, तर ते घेऊन आले. स्नेक प्लांट ना इथे छोटेच मिळतात, जास्त मोठे काही
हं, छान मिळालं.
हो, दीडशे रुपयाला.
मिळत नाही. तर हे घेऊन आलेले होते आणि
हम्म.
हो, ते खूप मोठे होते पण महाग होते खूप.
गांडूळ खत होतं ते आणलेलं आहे बघा.
ते अडीचशे आणि तीनशे रुपयात म्हणायचे.
तर झाडांची खूपच छान आम्ही काळजी घेत असतो, झाडं
इतकेच येत प्रत्येक नर्सरीवाल्याकडे.
आणि याला परत परत त्याला कोंब फुटला आहे परत आणखी एक येतो इथे.
खराब होत नाही त्याच्यासाठी. आणि मग आता पावसाळा पण आहे, त्याच्यामुळे मग चांगली ग्रोथ होण्यासाठी मग
हम्म, मुळ्या पण भरपूर दिसताय ना.
हां, व्यवस्थित आहे.
आपल्याला झाडांना खत पाणी दिलं की
आणि हे काय?
ते गांडूळ खत.
व्यव व्यवस्थित मस्त छान असतात,
कुठून, ऑफिसमधून?
हो, होतं शिल्लक होतं, आणलं.
निरोगी असतात झाडं. तर तेच मी बघत होती कसं आहे ते, एकदम भुसभुशीत असं होतं बघा.
व्यवस्थित पण चांगलं फुटलेलं आहे.
तर तेच मला दाखवत होते आणि सगळ्या कुंड्यांमध्ये हे मला मिक्स करावं लागेल. ते मिक्स केलं की मग छान होतात झाडं.
छान आहे. आता झाडांना पाम ट्री लावून घेतले मी पॉटमध्ये आणि बरीच माती उरलेली आहे अजून.
तर इथे मी सगळ्या कुंड्या भरून घेतलेल्या आहेत बघा. आज फक्त झाडांचं काम करायचं होतं मला, तर त्याच्यामुळेच या हँगिंग कुंड्या आणलेल्या होत्या, तर त्या अजून काही कामात आलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे मग मी फक्त माती भरून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं खत मिक्स केलं.
तर हे आपण कुंड्या भरून घेतले. याच्यामध्ये चिनी गुलाब आहेत ना, ते लावायचे आहेत मला. आणि बाकीचे सगळे झाड व्यवस्थित करून घेतलेले आहेत. आणि बोनसाई बघा, कालच मी पॉट घेऊन आली बोनसाई लावण्यासाठी, तर किती सुंदर दिसत आहे बघा.
आणि हे इथे मी वरच्या गॅलरीमध्ये आलेले आहे बघा. तर हे खूप दिवसापासून लावायचं होतं. हे टोपलीमध्ये दिसत असेल तुम्हाला, ते वांग्याचं बियाणं आहे. आणि हे ग्रो बॅग मी मागवलेले होते मीशोवरून, तर मी पहिल्यांदाच मागवलेले आहेत बरं का, आधी कधीच मागवलेल्या नव्हत्या. तर आता मागची गॅलरी जरा रिकामीच आहे, त्याच्यामुळे इथे थोडंसं म्हटलं किचन गार्डन करूया. दीदीच्या पप्पांना मी सांगून ठेवलेलं होतं माती पण घेऊन या असं, तर ते घेऊन आले आणि मग मी आता भरून घेते. रोप थोडंसं लहान होतं ना, त्याच्यामुळे मग ग्रो बॅग तशाच पडलेल्या होत्या, खूप दिवसापासून घेऊन आली होती मी, म्हणजे आलेल्या होत्या. तर आता लावण्यासारखं रोप झालेलं आहे बघा. आणि हे साईडला दिसतंय तुम्हाला, तर ते मिरचीचं रोप आहे. जेव्हा आम्ही गावाला गेलो होतो ना, तेव्हाच तिथून घेऊन आलो, तेव्हा पण तिथे मिरची लागवड चालू होती ना.
आणि आमचे हळदीचे झाडं बघा, चार प्रकारच्या हळद आहेत आमच्याकडे, तर छान झालेल्या आहेत यावर्षी, खूप भारी झाल्या. हाईट बघू शकता तुम्ही, खूप मोठी आहे आणि एकदम जास्त म्हणजे हळदीच्या कांद्या आहेत ना, ह्या वर्षी जास्त निघतील.
इकडची माठातली तर एकच कंद टाकलेला होता तिचा, तर एवढी झाली यावेळेस. आणि ह्या जरा जुन्या आहेत. या हळदीचा कलर ना शेंदूर कलर सारखा येतो. आणि ही पण आम्ही आता करतोय हळद. ही पहिल्यांदाच लावली होती, ह्या सगळ्या आमच्याकडे आधीच होत्या, पण ही नवीनच मागच्या वेळेस आणली होती ना, तर हिला शेंदूर हळद म्हणजे शेंदूरसारखा कलर येतो हिचा. आणि ही काळी हळद आहे बघा, तिचे जे पान असतं ना ह्याच्यामध्ये पूर्ण काळी लाईन असते ना, तर ही काळी हळद. आणि ही एकदम टोकरासारखी दिसते, तर हिला टोकर हळद म्हणतात. आणि ही राजमोहिनी हळद आहे, तर हिचा कलर पूर्ण पांढरा असतो, पिवळा नसतो. तर अशा चार प्रकारच्या हळद आहेत आमच्याकडे. ह्या हळदीचे प्रकार आहेत ना खूप दुर्मिळ आहेत बरं का, मिळत नाही कुठे. जर एखादा व्यक्ती आला आणि त्याला जर माहिती असेल ह्या हळदी कुठल्या आहेत तर ते लगेच खोदून नेतात, चोरून नेतात, म्हणजे सांगणार पण नाही मालकाला की मी हळद नेतोय म्हणून, चोरून घेऊन जातात. आणि जर कोणाला माहिती नसेल तर ते नाही नेत, विचारतात ह्या काय आहेत असं, त्यांना असं वाटतं शोचेच झाडं आहेत. म्हणून आम्ही सेफ्टीसाठी इकडच्या साईडला मागच्या गॅलरीमध्ये ठेवलेले आहेत. मागच्या वेळेस, मागच्या वर्षी जेव्हा आम्ही लावलेल्या होत्या ना तेव्हा बऱ्याच हळदी गेल्या होत्या आमच्या, त्याच्यामुळे ना यावर्षी चांगल्या सेफ्टी जागेवर आम्ही ठेवून दिलेले आहेत. तर मस्त झालेले आहेत, मस्त बहरले यावर्षी. आणि टप म्हणूनच मोठ्या साईजमध्ये घेतलेले आहेत बघा, अजूनपर्यंत त्याचे कोंब निघतायत, सगळ्या हळदींना कोंब निघतायत नवीन. आणि ही हळद आहे ना, हिचा फक्त एवढूसा तुकडा लावलेला होता, तर त्याच्यापासून एवढी झालेली आहे बघा. अजून त्याचे थोडेफार कोंब निघताय. हे जे दिसतंय तुम्हाला तर हे कोंब आहे, इकडच्या साईडला पण असं कोंब निघतच जातं. तर पाऊस पण छान आहे ना. हा बघा, हा जो आहे तो कोंब आहे, नवीन अशी पालवी फुटेल त्याला, म्हणजे अजून हळद जास्त निघेल आपल्याला यावर्षी. तर चार प्रकारच्या हळद आहेत. आणि ह्या हळदीचं आहे ना पूजन केलं जातं नवरात्रामध्ये, नऊ दिवस पूर्ण दिवस दिवा लावला जातो आणि लक्ष्मी मानली जाते. त्याच्यामुळे ह्या हळदी खूप दुर्मिळ आहेत, अजिबात भेटत नाही. कोणाकडे भेटत असतील तर मग खूप महाग भेटतात ह्या हळदी आणि लक्ष्मी स्वरूपात मानली जाते. तर आता ग्रो बॅग भरून घेतल्या आणि खूप दिवसापासून ह्या ग्रो बॅग आम्ही मागवलेल्या होत्या, पण रोप आहे ना जरा लहान होतं म्हणून आता लावण्यासारखं झालेलं आहे ते. तर आता लावून घेतो. पहिल्यांदाच लावतोय, कसं येतं काय माहिती, पण आता ट्राय करतोय आम्ही. छोटासा भाजीपालाचा गार्डन. मोठ्या ग्रो बॅगमध्ये लावता का?
हम्म.
किती झाडं लावता?
तीन.
नाही म्हणजे असं एकच का अजून?
नाही, एकाच ठिकाणी लावलं गेलं तर मोठं राहील.
हम्म, एकच लावलं तर मोठं राहील.
नाही, एकत्र जर लावले तर ते मोठं थड येतो ना.
हम्म, हे बघा, हे घे, हे छान आहे. आणि हे मिरचीचं.
जास्त बिया टाकले गेले होत्या पण भरपूर छान आल्या, अशा म्हणजे वाया गेले नाही त्या, एक एक बी येऊन गेली.
शेजाऱ्यांना.
हे मिरचीचं रोप आहे ना, पंधरा तारखेला आणलेलं होतं आम्ही, पंधरा ऑगस्टला जेव्हा गावाला गेलो होतो, तो व्हिडिओ पण मी टाकलेला होता आपल्या चॅनलवर. तर तेव्हापासून इथे मी मातीमध्ये फक्त ठेवून दिलेलं होतं थोडंसं असं, तर छान राहिलं. तोपर्यंत ह्या बॅगा पण आलेल्या नव्हत्या ना, त्याच्यामुळे म्हटलं मरून जाईल, तर असंच मातीत असं थोडंसं बुजून दिलं तर छान ग्रो झालेलं होतं बघा, अजिबात खराब झालं नव्हतं रोप. तर आता लावून देतो.
काही लोकांचे पाच दिवसावर गणपती उठवतात ना, तर त्याचाच आवाज येतोय ढोल ताशांचा, म्हणून मध्ये मध्ये त्यांचा आवाज येतोय बघा. तर वरती गॅलरीत आहोत ना, त्याच्यामुळे जास्त आवाज येतोय. तर इथे लावून घेतोय आम्ही. छोट्या ग्रो बॅगमध्ये मिरचीचं रोप लावलेलं आहे आणि मोठ्या ग्रो बॅगमध्ये वांग्याचं रो लावलेलं आहे. वांग्याचं झाड जरा मोठं होतं, मिरचीचं थोडं लहान असतं, त्याच्यामुळे मग चला आता पहिल्यांदाच लावतोय, कसे येतात काय माहिती, पण लावून बघतो म्हटलं चला. आणि हे मिरचीचं रोपसुद्धा म्हणजे गावाकडूनच आणलेलं होतं ना, तर ते बियाणं कसं आहे ते मला माहिती नाही, पण वांग्याचं रोप मी घरीच तयार केलेलं होतं. वांग्याचं रोप पूर्ण गावरान आहे, तर त्याच्यामुळे त्याला मोठ्या बॅग घेतल्या आम्ही आणि असं लावून घेतलं.
आता लावून झालं तर ह्या तीन ग्रो बॅग आलेल्या होत्या आणि त्या तीन ग्रो बॅग त्या साईजमध्ये थोड्या म्हणजे हाईटमध्ये मोठ्या आहेत आणि ह्या हाईटमध्ये कमी आहेत. आता इकडच्या साईडने ठेवून दिले आम्ही ग्रो बॅग आणि इकडे अशा हळद्या आहेत. उरलेलं आहे रोप, कोणाला तरी देता येईल. आणि ही वॉशिंग मशीन इथेच ठेवून दिली, खराब झाली पूर्ण. तर तर अशी ही गॅलरी आहे बघा. इकडनं लोखंडी जिना आहे वरती स्लॅबवर जाण्यासाठी आणि इथे म्हणजे पाऊस वगैरे ऊन वगैरे छान लागेल झाडांना, त्याच्यामुळे इकडे ठेवली. पुढची जरा म्हणजे पॅक आहे, वरून स्लॅब आहे ना त्याच्यामुळे.
चला तुम्हाला पुढची गॅलरी दाखवते. तर ही गॅलरी त्या गॅलरीपेक्षा जास्त मोठी आहे बघा, भरपूर अशी मोकळी जागा आहे, म्हणून इथे फुलांचे झाडं सगळे पुढे ठेवलेले आहेत आणि रेलिंगसुद्धा काचेची आहे. दोन पाम ट्री आहेत ते आजूबाजूला ठेवले आणि मध्ये फुलांचे झाडं. तर इथे मस्त झाडांसाठीच जागा केली होती खरं तर, भरपूर अशी मोठी जागा आहे आणि इथे जाळी बसवायची आहे, त्याच्यामुळे झाडं बाकीचे पुढे ठेवले. चला तर माझा व्हिडिओ इथेच संपवते, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.